अकोला शहरातील जेतवन नगरमध्ये एका युवकावर किरकोळ कारणावरून चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. युवकाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले असून त्याच्यासोबत असणारे तिघे साथीदार गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर खदान पोलीस दाखल झाली होती. मृतक युवकाचे नाव करण चितडे आहे. पगार घेऊन येतो असे सांगून निघालेल्या करणला मारहाण होत असताना त्याने ही माहिती फोनवर आईला दिली. आई त्याला वाचवण्यासाठी पोहोचेपर्यंत करण रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेला होता, असे करणच्या आईने सांगितले आहे. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर येत असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे.
भाऊ, मला काहीच माहित नाही. रविवारचा दिवस आहे, पोरं घरी होते. कामावून घरी राहिला, हप्ताभर काम करते आणि आज घरी ठेवलं त्याले तर ते म्हणजे सुट्टीच होती, पगारीचा दिवस होता म्हणून घरी ठेवलं त्याले. तर ते पोरग गेलं म्हणे, आई मी येतो म्हणे, इकून पगारही आणतो, मी येतो. तर ते पोरासंग तिकडेच राहिलं. मग मी घरातली साफसफाई करायला देखली, मा पोरीचं लग्न आहे मोठ्याचं. तर ते असा निरोप आला की आई ये म्हणले का नाही मारू राहिले हे लोक, म्हणून मी येऊ राहिली तर मग पोराची तिकून आल्याबरोबर पाहतो ते लाशच दिसली. तर मग फक्त एवढंच सांगलं त्यांना की बा मला मारू राहिले, हे नाही माहित की काय खूप चाललं काय नाही.
कोण कोण मारलं काय नाव की?
विक्की आणि परशी परशी खाय एक कोण आहे ते, कारण की नाव नाही मला माहित. आता तिकडल्या लोकांची मी काय नाव घेऊ, पण परची खाय.
विक्की आणि
हा.